मला मालकी हक्काचा पुरावा मिळाला. धन्यवाद.
गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनाने ड्रोनमधून जो सर्वे केला होता, त्या सर्वेची सनद आज आम्हाला मिळत आहे आणि त्यामुळं गावातले अतिक्रमण दूर होणार आहेत, पांदन रस्ते खुले होणार आहेत. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाला आम्ही धन्यवाद देतो.
भूमी अभिलेख विभाग, भारतीय सर्वेक्षण विभाग या अंतर्गत ड्रोन सर्वे झाला. त्यामुळे आमच्या गावातनी ही आता सध्या आम्हाला हे सनद मिळालेली आहे.
ग्रामपंचायतच्या डॉक्युमेंट्सवर आम्हाला बँकेचं कर्ज मिळत नव्हतं आणि आज या सनद मिळाल्यामुळे, या सनद आणि नकाशे यांच्यामुळे आम्हाला बँकेचं कर्ज घेणं अगदी सोपं झालं.
आमच्या घराची मिळकत पत्रिका व सनद पावती आज रोजी आम्हाला प्राप्त झाली.
त्यामुळे गावठाणातील आमच्या जागेचा नकाशा व क्षेत्राची माहिती मिळाली.
सनदीमुळे मला माझ्या जागेच्या बाउंड्रीज माहिती झाल्या. शिवाय या सनदीमुळे मी कोणाला जामीनही होऊ शकतो.
सगळ्यात पहिले तर मी शासनाचा धन्यवाद देतो की ही योजना त्यांनी राबवायचं मनात आणलं. ही योजना जेवढी गावकऱ्यांची फायद्याची आहे, तेवढी ग्रामपंचायतच्या फायद्याची आहे आणि त्यांनी याचा फायदा अवश्य त्यांना करून घ्यावा.